कोपरखैरणे सेक्टर 7 मधील विविध नागरी समस्या गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. याबाबत स्थानिक नगरसेवक आदरणीय रवींद्र बाबाजी म्हात्रे यांनी 6-7 महिनेपूर्वी नवी मुंबई महानगरपालिकेच्या विरोधात ठिय्या उपोषण आंदोलन छेडले होते. त्यावेळी महानगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन लेखी स्वरूपात दिलेल्या आश्वासनात सांगितले होते की येथील रस्ते, पथदिवे, गटार, उद्यान आणि इतर नागरी सुविधांचे काम लवकरच सुरू केले जाईल. मात्र 7 महिने उलटून गेले तरी प्रत्यक्षात एकही काम सुरू करण्यात आलेले नाही. नागरिकांच्या वाढत्या तक्रारींना महापालिकेने डावलल्यामुळे अखेर नगरसेवक रवींद्र म्हात्रे यांनी दिनांक 5 ऑगस्ट 2025 पासून पुन्हा उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यांच्यासोबत नागरिक, महिला, युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. हे उपोषण कोपरखैरणे सेक्टर 6 आणि 7 मधील रस्ते, गटारे, लाईट्स, उद्यानांची दुरवस्था, जलपरिस्थिती आदी समस्यांच्या विरोधात असून याबाबत महापालिका सातत्याने दुर्लक्ष करत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. नगरसेवक रवींद्र म्हात्रे यांनी स्पष्ट सांगितले की महापालिकेने लेखी आश्वासन दिले होते, परंतु तो केवळ दिखावा ठरला. नागरिकांचे मूलभूत हक्क डावलले जात आहेत. कामे सुरू होईपर्यंत हे उपोषण थांबवले जाणार नाही.
आज या ठिकाणी आमचे माननीय उपजिल्हा प्रमुख रवींद्र बाबाजी म्हात्रे आणि माजी नगरसेवक, जे सदैव कोपरखैरणे परिसराच्या विकासाच्या कामासाठी सदैव तत्पर असतात, असे आमचे उपजिल्हा प्रमुख, त्याने आज इथे साखळी उपोषण ठेवलेलं आहे. साखळी उपोषण ठेवण्याची वेळ काय यावी हा तर खरा प्रश्न आहे. तुमच्या आमच्या टॅक्सच्या पैशांवरती तुम्हाला माहिती आहे, अधिकारी मजा मारतायत आणि लोकांची कामं होत नाही आहेत. आणि त्यांनी सदैव जवळजवळ 6 ते 8 महिने जे 2-3 गोष्टींचा पाठपुरावा करतायत, त्या गोष्टी होत नाही आहेत, म्हणून साखळी उपोषण आज आपण इथे त्यांनी आयोजित केलेलं आहे. खरं तर मी निषेध करेन या मनपा प्रशासनाचा की इथे आपण बघताय सगळे ज्येष्ठ वयोवृद्ध नागरिक आपले आहेत, त्यांना इथे बसायला बेंचेस नाही आहेत. हे गार्डन म्हणून फक्त नावापुरतं आहे, इथे कुठल्या प्रकारची सोयी सुविधा नाही आहेत, सोयी सुविधा नाही आहेत, अशा प्रकारची परिस्थिती आहे आणि ते सतत त्याचा पाठपुरावा करतायत. पाण्याची समस्या मोठी आहे. पाण्याच्या समस्येवरती आपण गेलो होतो, मागे आम्ही गेलो होतो, अक्षरशः म्हणजे मलमिश्रित पाणी कोपरखेड्यामध्ये सर्व ठिकाणी येत होतं. माननीय आमदारांचे खास खास समर्थक असतील त्या ठिकाणी कंडोनियम अंतर्गत कामं झालेली आहेत, बाकी ठिकाणी कंडोनियम अंतर्गत कामं झालेली नाही आहेत. अशा एक ना अनेक समस्या, रस्त्याचं डांबरीकरण म्हणा, गटारांचे झाकणं म्हणा किंवा पाणी तुंबणं म्हणा, हे सगळं असं कोपरखेडा एकदम जर्जर परिस्थिती कोपरखेड्यामध्ये येऊन ठेपलेली आहे आणि तदनंतरही मनपा प्रशासन जागं होत नाहीये. म्हणून आज इथे आमचे माननीय उपजिल्हा प्रमुख यांनी साखळी उपोषण आयोजित केलेलं आहे आणि निश्चितपणे मी मनपा प्रशासनाला इशारा देईन की आम्ही मागं त्यांना हे करून आलो होतो, वॉर्निंग देऊन आलो होतो की कामांचे जर तुम्ही वेळेत निचरा केला नाही, कामं जर वेळेत तुम्ही पूर्ण केली नाहीत तर तोंड काळी करू त्यांची, असे आम्ही त्यांना इशारा देऊन आलो होतो. आणि आता ती परिस्थिती येऊन ठेपलेली आहे की निश्चितपणे जो जो अधिकारी काम करत नाही त्याचं तोंड काळं केल्याशिवाय आम्ही इथं स्वस्थ बसणार नाही. आणि जनतेला जास्तीत जास्त सोयी सुविधा कशा मिळतील, फक्त 5 ते 8च नव्हे तर अख्ख्या नवी मुंबईतल्या जनतेला चांगल्यात चांगल्या सोयी सुविधा कशा मिळतील त्याकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष नेहमी अग्रेसर होता आणि राहील. आणि आम्ही एक असं छोटे आणि तुम्हाला मी एक अधिकाऱ्यांना इशारा देतो की जे अघटित आता घडणार आहे, जे एवढ्या वर्ष नवी मुंबईत घडलं नाही ते आम्ही आता घडवून दाखवायची तयारी आम्हाला करावी लागेल. कारण की तुम्ही जर एवढ्या निवेदनं, एवढी अर्ज तुम्हाला देऊन जर तुम्ही हलत नसाल तर आम्हाला आता हलावं लागेल आणि तुम्हाला तुमची जागा दाखवावी लागेल, एवढंच मी यावेळेस बोलेन. आणि विभागातील प्रभागातील सर्व नागरिकांना मी विनंती करेन की एवढ्या स्तुत्य उपक्रम हा जो रवींद्र बाबाजी म्हात्रे यांनी आयोजित केला याला सर्वांनी आपला पाठिंबा द्यावा आणि सर्वांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी निश्चित येऊन इथे भेट देऊन जावी.
Thank you.